नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 1 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. तुरीला आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे बार्शीला 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5800 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 5800 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे पैठणला 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तुरीला 5801 रुपया, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 5801 रुपया. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 178 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6390 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा. आवक आलेली आहे 153 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 5951, सर्वसाधारण दर मिळाला 6030 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6175 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे गजर तुरीला 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5225 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5450 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे 419 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तुरीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.